नक्कीच मित्रांनो, वादळ खारीकवाडा या संघाची जर शरीरयष्टी पाहिली तर नक्कीच सडपातळ बांधाचे सर्व खेळाडू आपल्याला बघायला मिळतात, परंतु त्यांच्यातील जिद्द, त्यांच्यातील महत्वाकांक्षा, त्यांच्यातील गौरव भरारी जर आपण बघितली ना तर खऱ्या अर्थाने कौतुकच पात्र. ओंकार मेस्त्री बघा मित्रांनो, एक जबरदस्त या रायगड जिल्ह्यामधील धारदार दयांचे शस्त्र म्हणून ओंकारकडे पाहिलं जातं. अनेक मैदानं गाजवून सोडली या खेळाडूने, असा एक जबरदस्त खेळाडू नक्कीच ओंकार. चढाईसाठी यावेळेस आविष्कार पाटील. क्रांतिज्योत महिला युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून युवा कबड्डी सिरीज मध्ये रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केला खेळाडू, यशस्वी बोनस पॉईंट. त्याला प्रत्युत्तर अर्थातच ओंकार मेस्त्री. बघा मित्रांनो, सडपातळ शरीरयष्टी, परंतु अंगामध्ये 10-3 सफल. सुंदर पलटताना वारंवार कोपऱ्या अक्षराला टिपण्याचा प्रयत्न करतोय. एक यशस्वी अंडर किक, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार पाटील. बघा कितपत गुणांची लढत करतोय. 6 आणि 5 अटीतटीची झुंज देणारा सामना आपल्याला बघायला मिळतोय. तर मैदान क्रमांक 2 वर देखील तितकीच चुरशीची लढत आपल्याला बघायला मिळेल. जयेश गावंड, रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलेला एक जबरदस्त खेळाडू जयेशच्या माध्यमातून त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वरती आपल्याला बघायला मिळतोय. बघा कितपत गुणांची लयलूट त्या ठिकाणी करतोय, परंतु वारंवार रिक्त चढाया त्या ठिकाणी थर्ड रेडचा पुरेपूर वापर केला जातोय. नक्कीच बघा, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजले तयाचे दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात. शिकार केली आहे आविष्कारच्या माध्यमातून. प्रत्युत्तरात दाखल प्रीतम. ओव्हर किक होलचा प्रयत्न होता परंतु निसटलाय मोहरा. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार पाटील. वारंवार चढाया आविष्कारचे आपल्याला बघायला मिळतात. मैदानावरती आविष्कार विरुद्ध वादळ खारीकवाडाची झुंज चालली आहे. जबरदस्त खेळ आविष्कारच्या माध्यमातून आज बघायला मिळतोय. यावेळेस मैदान क्रमांक 2 वर करण भगतची चढाई. ज्युनियर स्टेट प्लेअर करण भगत यावेळेस यशस्वी. नक्कीच मित्रांनो, जबरदस्त खेळ आहे या खेळाडूकडून.
पुन्हा एकदा आविष्कार पाटील थोडासा बुचकाळ्यात पडतो संघ, कारण मैदानामध्ये दोन खेळाडू शिल्लक असतील.
वादल खारीकवाडा
जर्सी क्रमांक 10 वारंवार त्या ठिकाणी बोनस गुणचा प्रयत्न करतो.
कमलपाडा 9-8.
तर लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है. सोने को जितना आग लगे उतना ही प्रखर निखरता है. हीरे पर जितनी धार लगे उतना खूब चमकता है. मिट्टी का बर्तन पकता है तब धूल पर खूब खनकता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा, नदियों से आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम आदत के बैठे हैं और हम आदम के बेटे हैं, ये सोच रहे हैं सरल होगा, कुछ ज्यादा वक्त लगेगा लेकिन संघर्ष जरूर सफल होगा. हर एक दिन संकट का हाल होगा, आज नहीं तो कल संघर्ष जरूर सफल होगा. बघा मित्रांनो, नक्कीच संघर्ष हा सफल होत असतो. तो संघर्ष सफल करण्यासाठी एक लोणाच्या भोजनानंतर पुन्हा एकदा प्रयत्नात परमेश्वर ह्या धोरणाचा अवलंब करून यावेळेस वा प्रयत्न चांगला होता, परंतु त्या ठिकाणी जंप आणि डबल त्या होल्डच्या माध्यमातून आविष्कारला मैदानाच्या बाहेर पाठवलं गेलं. प्रत्युत्तरादाखल प्रीतम आपल्याला मैदानावरती बघायला मिळतो. त्या ठिकाणी करण देखील वारंवार चढाई करतो आपल्या संघाच्या विजयासाठी. नक्कीच मित्रांनो, कोणाच्या तरी गावामध्ये आज आनंदाच्या लाटा येणार आहेत, तर कोणाच्या तरी गावामध्ये निश्चितच पराभवाच्या ओहोटीचा सामोरा देखील करावा लागणार आहे. कारण कोणतरी हरणार आणि कोणतरी पराभूत होणार आहे, परंतु विजय आणि पराजय एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अंती असती प्रारंभ हे विसरू नका मित्रांनो. जिथून शेवट होतो तिथूनच नव्या पर्वाची नवीन सुरुवात करायला विसरू नका. आज हरलात परंतु उद्या जिंकाल ही ग्वाही स्वतःला द्या आणि खऱ्या अर्थाने त्याच माध्यमातून प्रयत्न करा, विजय तुमचाच असेल. चढाईसाठी आता एक एक्सपिरियन्स प्लेअर, एक अनुभवी खेळाडू आपल्याला बघायला मिळतो. 8 नंबरच्या जर्सी परिधान केलेला श्रीराम कमळपाडा संघाच्या माध्यमातून.
वादल खारीकवाडा 14, कमलपाडा 9.
2.
पाडलाय पूर्ण क्लिअर पाडलाय पूर्ण. हॅलो, मुचेडची बघतोय. मुचेडची चालू आहे लाईव्ह.
16-10.
6-7.
Ground number 1 half time.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 करिता पुढील होणारा सामना असेल दुसऱ्या फेरीतील पहिला सामना, अर्थातच उप उपांत्य फेरी क्वार्टर फायनलचा पहिला सामना. मैदान क्रमांक 1 वर पहिला पुकार श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध नवयुवक खिडकी.
दोघे
श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध नवयुवक खिडकी मैदान क्रमांक 1 करिता पहिला पुकार. तर मैदान क्रमांक 2 करिता पहिला पुकार धाबी रोहा विरुद्ध नवकिरण भेंडखळ. चारही संघांना विनंती आहे, तिसऱ्या पुकाराला आपल्याला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. मैदान क्रमांक 1 विठ्ठल कोपरपाडा नवयुवक खिडकी, मैदान क्रमांक 2 धावी रोहा नवकिरण भेंडखळ.
सामना कर.
नक्कीच मित्रांनो, आता मात्र कमबॅक करावा लागेल श्रीराम कडून. बघा मित्रांनो, what escape. Jayesh Gawand जबरदस्त खेळ त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर, परंतु तितकेच चुरशीची लढत करणच्या माध्यमातून देखील केली जाते. जर्सी क्रमांक 1 करण भगत बघा चढाईसाठी असेल. 7-1 समीकरण, प्रयत्न चांगला परंतु यशस्वी. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल जयेश गावंडचे प्रयत्न नव्हे तर मोठे प्रयत्न करावे लागतील जयेश, कारण ना मात्र 3 गुणांच्या आघाडीवर श्युअरिटी नाही आहे की मी विजयीच होईल. विजय संपादन करण्यासाठी मल्टिपल पॉइंट रेड करणं गरजेचं आहे. बघा ऍडव्हान्स टॅकल, संयमाने जर जिंकता येतं करण भगत. एक जबरदस्त टीम वर्क त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अर्थातच उचेडे संघाच्या माध्यमातून प्रत्युत्तरादाखल एक नवोदित खेळाडू जर्सी क्रमांक 15 कमळपाडा संघाचा एक जबरदस्त खेळाडू आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. परंतु रिक्त माघारी परत जयेश गावंड आज एकतर्फी लढा देताना आपल्याला बघायला मिळतोय. नक्कीच सुंदर आणि दर्जेदार जयेशचा खेळ त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
जर्सी क्रमांक 28 चढाईसाठी बघूया कितपत गुणांची लयलूट याच्या माध्यमातून केली जाते. हा देखील एक जबरदस्त खेळाडू म्हणून जाणला जातो. बोर्ड विभागामधून खऱ्या अर्थाने वादळ खारीकवाडा या संघाने एक जबरदस्त कामगिरी त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये मोहर उमटवताना संघ आपल्याला दिसतोय. वादळ खारीकवाडा खऱ्या अर्थाने प्रत्येक खेळाडूच्या पायामध्ये वादळ आहे असा हा वादळ खारीकवाडा. परंतु आता ते वादळ शांत करावे लागेल आविष्कार पाटीलला. नक्कीच शांत करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. मैदान क्रमांक 2 वर देखील करण भगत आपल्यामध्ये ती ताकद आहे, आपल्यामध्ये ती जिद्द आहे, आपण काही करू शकता. त्या ठिकाणी मैदानावरती आघाडी मोडत काढणं तुमच्यासाठी मुश्किल नाही आहे. परंतु ओंकार मेस्त्री आपल्याला बघायला मिळतो. जर्सी क्रमांक 4 एक सडपातळ बांधवचा खेळाडू, परंतु त्यातील जिद्द, चिकाटी आणि प्रचंड मेहनतीच्या जोरावर खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यामधील अनेक मैदाने या खेळाडूंनी गाजवून सोडली. चला मित्रांनो, दुसरा पुकार, सेकंड कॉल. मैदान क्रमांक 1 करिता विठ्ठल कोकरपाडा विरुद्ध नवयुवक खिडकी. क्वार्टर फायनलचा होणारा पहिला सामना मैदान क्रमांक 1 विठ्ठल कोकरपाडा नवयुवक खिडकी दुसरा पुकार. मैदान क्रमांक 2 धावी रोहा नवकिरण भेटकर आपल्याला देखील दुसरा पुकार. चारही संघांना विनंती आहे, आता कोणत्याही प्रकारे आपल्याला अवधी दिला जाणार नाही, आपण वेळेवर उपस्थित राहणं अपेक्षित आहे.
Half time score change. 15-6 Uchede 15 Chari 6.
शेवटची 5 मिनिटं असतील आणि 10 गुणांची आघाडी निश्चितच खारीकवाडा संघाकडे असेल, परंतु आता कमबॅक करावा लागेल,
Ground number 1. 14-23.
कमबॅक करावा लागेल आविष्कार पाटीलला, कमबॅक करावा लागेल श्रीराम कमळपाडा संघाला. आता तुम्हाला एक दुसरं बळ दाखवावं लागेल, आता आविष्कारला स्पीड दाखवावं लागेल. वा,
उचेडचे नऊचे.
नक्कीच एका दगडीमध्ये 2 शिकार, डबल धमाका.
मित्रांनो, स्पिरिट आपल्याकडे आहे. एका पराभवाने कोणी फकीर होत नाही आणि एका विजयाने कोणी बाजीगर होत नाही. आपण मात्र मैदानामध्ये आपला खेळ दाखवायचा, मेहनतीवर विश्वास ठेवायचा आणि प्रयत्न चालू ठेवायचे. विजय आपला आज ना उद्या होणारच आहे, यामध्ये शंका नाही. आता मात्र प्रीतमवर खूप मोठी जबाबदारी असेल संघाला तारण्याची. जर तारले नाही तर मात्र लोणाच्या भोजन हे सामना या ठिकाणी आगळी वेगळी चुरस आपल्याला बघायला मिळेल. सामन्यामध्ये संयमाचा खेळ दाखवावा लागेल श्रीराम कमरपाडा. शेवटची 4 मिनिटे असतील आणि ही 4 मिनिटे सांगून जातील की कोणता संघ दुसऱ्या फेरीमध्ये अर्थातच क्वार्टर फायनल साठी पात्र झाला. शाळेसाठी आविष्कार पाटील. आविष्कारला आता मात्र आविष्कार करून दाखवावा लागेल. जर विजयाचा हुंकार या मातीमध्ये विजयाचा झेंडा जर काढायचा असेल तर मात्र नक्कीच मोठा प्रयत्न करावा लागेल. पुन्हा एकदा प्रीतम, जर्सी क्रमांक 10. आता मात्र 7 गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरला एक गडी. जर विजय क्षण खेचून नेला, परंतु नाही, अतिघाई संकटात नाही. मिसकम्युनिकेशन, ऍडव्हान्स टॅकल आणि मात्र लोणाचा बोजा चढतोय. बोनस मारली मित्रांनो. 21-25, 4 गुणांच्या फरकाने पुन्हा एकदा वादळ पारसपाडा संघ आघाडीवर आहे. नक्कीच मित्रा, आविष्कार पाटीलच्या माध्यमातून जबरदस्त कमबॅक या ठिकाणी सामन्यामध्ये बघायला मिळतं. तरी देखील 4 गुणांचा फरक असेल, परंतु मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डीसारख्या खेळामध्ये काही 4 गुणांची आघाडी फार नाही. कमबॅक होणार आविष्कार पाटील अजून देखील मैदानामध्ये आहे. या ठिकाणी वेळ काढ आजमोर जात आहे.
पुन्हा एकदा प्रयत्न दाखल आविष्कार पाटील. शेवटची 2 मिनिटाची सामना संपायला. 2 गुणांची कामगिरी, आता फरक राहिला 2 गुणांचा. नक्कीच मित्रांनो, अडचणीच्या काळामध्ये स्वतःला वारंवार सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. जोपर्यंत तुम्ही जिंकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाहीत, तोपर्यंत सामना सोडू नका. विजय निश्चितच तुमचा होणार आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी आविष्कार पाटील. यावेळेस प्रयत्न चांगला, परंतु प्रयत्न फसतोय. आघाडी आता मात्र एका गुणाची राहिली आहे. यावेळेस थर्ड रेड प्रीतमवर पूर्णतः जबाबदारी असेल संघाला तारणहार ठरण्याची. बघूया किती प्रयत्न करतोय. जर्सी क्रमांक 10, अंगात देखील 10 3 बळ आहे. प्रयत्न केले जातील यामध्ये शंका नाही. वा, जबरदस्त खेळ प्रीतमच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. चला मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार. विठ्ठल कोपरपाडा नवयुवक खिडकी मैदान क्रमांक 1च्या गेटजवळ या. विठ्ठल कोपरपाडा नवयुवक खिडकी मैदान क्रमांक 1 कडे चला. नक्कीच आता मात्र 2 गुणांची आघाडी या ठिकाणी अजून देखील बाकी असेल. यावेळेस मात्र नक्कीच मित्रांनो, प्रयत्न चांगला होता परंतु अयशस्वी ठरला. या चढाईवर संपूर्णतः सामन्याचं चित्र होतं, परंतु चांगला प्रयत्न होता आविष्कारच्या माध्यमातून. धन्यवाद श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध नवयुवक खिडकी, आपण लगेच ताबा घ्या. विजय संघाचे अभिनंदन, तसेच पराभूत संघाचे मात्र गोड कौतुक. आणि या सामन्यामधील मॅन ऑफ the मॅचचा किताब जातोय आविष्कार पाटील. याला विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन आपला किताब घेऊन जायचा. आविष्कार पाटील.
अतिशय चुरशीचा सामना आपल्याला ग्राउंड नंबर 1 वर पाहायला मिळाला. श्रीराम कमळपाडा वर्सेस खारीकपाडा, ज्याच्यामध्ये खारीकपाडा हा संघ 3 गुणांनी विजयी झालेला आहे. मात्र आविष्कार पाटील एक अफलातून असा खेळ, नक्कीच संघ जरी हरलेला असला तरी आविष्कार तू सगळ्यांची मनं जिंकलेली आहेस यात मात्र शंका नाही. एक जबरदस्त असा अष्टपैलू खेळ पाहायला मिळाला आविष्कारच्या माध्यमातून.
24-6 उचेडे 24.
बॅड लक मात्र पुढच्या स्पर्धेकरता संपूर्ण संघाला आणि विशेष करून आविष्कार आपल्याला शुभेच्छा. चला ग्राउंड नंबर 1 वर श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवयुवक खिडकी. चला दोन्ही संघांना विनंती आहे, आतापर्यंत एक चांगलं सहकार्य आपण केले. कबड्डी मायबाप रसिकांचा आपण विचार करताय, कारण अगदी पुकार दिल्यावर त्वरित येत आहे. आतापर्यंत स्पर्धा या वेळेत आणि अतिशय शांत वातावरणात संपन्न होताना आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी सहकार्य करायचं आहे श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवयुवक खिडकी. चला प्लीज प्लीज मित्रांनो लवकर या. आदरणीय सन्माननीय श्रीयुत अंकुशजी पाटील या ठिकाणी आलेले आहेत. माझा आवाज आपणापर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे. सन्माननीय श्रीयुत अंकुशजी पाटील एक कबड्डीचे चाहते, एक यशस्वी उद्योजक आणि दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस अंकुश पाटील, आपण व्यासपीठावर यायचं आहे. आणि चला प्लीज पुन्हा एकदा सांगतोय मी, कोपरपाडा आणि खिडकी प्लीज लवकर यायचं आहे.
सन्माननीय शुभम रवींद्र ठाकूर यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधून ही भव्य दिव्य अशी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा माझ्या समवेत जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात ॲज अ कॉमेंटेटर्स म्हणून जाणारे आमचे अलंकार सर या ठिकाणी सोबत जोडलेले आहेत. एक गाडा अभ्यास या कबड्डी खेळाचा आणि कुठेही जिल्ह्यामध्ये कबड्डी स्पर्धा असल्या की अलंकार सर उपस्थित असतात. रायगड जिल्हा अलंकार सर आणि अलिबाग जिल्हा मी, तरी सुद्धा मात्र या ठिकाणी थोडंसं कॉम्बिनेशन या ठिकाणी तुमचं मनोरंजन करण्याचा आमचा अल्पसा प्रयत्न दोघांच्या वाणीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करत आहोत. नक्कीच आज 7 जानेवारी नूतन इंग्रजी वर्ष सुरू होऊन 7वा दिवस. चला लवकर या प्लीज कोपरपाडा खिडकी, कृपया वेळ घालू नका. ही एक एक दोन दोन मिनिटं पुढे आपल्याला थोडीशी महागात पडतील आणि आपण कबड्डी मायबाप रसिक आणि मान्यवरांचा या ठिकाणी विचार करायचा आतापर्यंत आपण विचार केलेला आहात. आपल्याकडून अपेक्षाला या ठिकाणी एक संघ दाखल होतोय, कोपरपाडा संघ दाखल होतोय. चला खिडकी आपला प्रतिस्पर्धी संघ दाखल झालेला ग्राउंड नंबर 1 वर. एक आणखीन एक जबरदस्त असा संघर्षमय चुरशीचा असा सामना या ठिकाणी पाहायला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. कारण जसजसं एक एक राऊंड पुढे सरकताय एक मैदानाचा अनुभव मिळतोय, वातावरणाशी समरस होता येत आहे आणि मग खेळ बहरतोय. ज्या पद्धतीने हळूहळू थंडीचा खर वाढत चाललेला आहे, मात्र खेळाडूंचा जोश त्याच पद्धतीने वाढत चाललेला आहे. आज अपेक्षेपेक्षा जास्त अशी तुफान अलोट अशी गर्दी पाहायला मिळते आपल्याला. कबड्डी मायबाप रसिक एक दर्दी रसिक म्हणता येईल. चला या ठिकाणी खिडकी संघ सुद्धा दाखल होतोय आणि पुन्हा एकदा मातीतला रणसंग्राम ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा पाहायला मिळणार आहे. ग्राउंड नंबर 2 वर सामना चालू आहे.
एक.
चला ग्राउंड नंबर 1 वर.